हाय हॅलो नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि व्हिडिओला पण छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज बघा छान असं मस्त वातावरण फ्रेश आहे, ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस मात्र एवढा पडतोय, कारण खूप पाऊस पडतोय. आणि काल मात्र ऊन पडलेलं, खूप असं कडक ऊन पडलेलं. तर जी काही वाळवणीचं वगैरे जे काही काम असतं ना, कारण काल आहे ना मला बाजरी वाळत घालायची होती, थोडीफार कीड लागलेली, तर काल मी बाजरी वाळत घातली. खूप छान माझी बाजरी मस्त अशी वाळून निघाली. तर आणि आज मात्र ढगाळ वातावरण आहे आणि आज मात्र मग मी काहीच नाही वाळ घातलं, कारण पावसाचा भरोसा नाही, कधीही पाऊस येऊ शकतो. तर बघा छान असं हे मस्त पिवळ्या कलरचं फूल, हे जे फूल आहे ते हे गिलक्याचं फूल आहे किंवा तुम्ही याला गोसावळं पण म्हणता, तर आम्ही याला गोसावळंच म्हणतो. तर चला आता मस्त सकाळची सुरुवात स्वयंपाकाची. तर रात्री मी इथं चवळी भिजत घातलेली बघा, छान अशी मस्त चवळी भिजलेली आहे. आणि आता तिला कुकरच्या 3-4 शिट्ट्या घेणार आहे. याची रस्सा भाजी पण खूप छान होते आणि आमटी सॉरी उसळ पण खूप छान होते. तर आता याच्यामध्ये मी आहे ना थोडंसं मीठ टाकते, म्हणजे चव छान येते शिजल्यानंतर.
मस्त असं ऊन पडलंय बघा, कोवळं ऊन आहे. आणि सकाळी सकाळी ना मी कढीपत्ता न्यायला आले, तर फ्रेश असा ताजा मस्त कढीपत्ता आहे. आमच्या घराच्या शेजारी झाड आहे, तर तुम्हाला किती भलं मोठं झाड आहे. तर आता याच्यातला आहे ना चांगला असा कढीपत्ता घेऊन जाते. आणि आता पाऊस पडून गेलाय ना, त्याच्यामुळं कढीपत्त्यावरती अशी घाण वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळं फ्रेश कढीपत्ता आहे. छान मस्त फ्रेश असा कढीपत्ता घेतलाय मी.
एका बाजूला कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि एका साईडला मी आहे ना माझ्यासाठी गुळाचा असा काळा चहा बनवलेला आहे. तर मला खूप आवडतो सकाळी सकाळी चहा घ्यायला. तर आता चवळीची उसळ बनवायची, त्यासाठी मी कांदा छान असा बारीक कापून घेतलेला आहे, लसणाचे तुकडे घेतलेत आणि कढीपत्ता. तर आता कढईमध्ये तेल टाकलं, कढई छान अशी अगोदर गरम करून घेतलेली मी. आणि आता जिरे मोहरीची फोडणी दिलेली आणि मग लसणाच्या बारीक अशा कट करून पाकळ्या टाकलेल्या आहेत याच्यामध्ये. तर तांबूस रंगापर्यंत आहे ना आपल्याला लसूण छान असा भाजून घ्यायचा आहे आणि थोडासा हिंग वापरला आहे मी, नाही वापरला तरी चालतो. तर आता मी कढीपत्ता अगोदर न टाकण्या अगोदर मी अगोदर कांदा भाजून घेणार आहे, कारण काय होतं का कढीपत्ता टाकला ना फोडणीमध्ये तर फोडणी सगळी उडते आणि तेलही बाजूला सरतं. तर त्याच्यामुळं मग अगोदर कांदा वगैरे छान असा भाजून घेते आणि मग कढीपत्ता टाकते. तर छान असा कांदा लालसर असा भाजून घेतला आहे आणि आता आपली चवळी बघा किती छान मौसूद अशी शिजलेली आहे, खूप छान शिजते आणि याची भाजी खरंच अप्रतिम होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता मी आहे ना कांदा भाजून झाल्यानंतर त्या थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं, अर्धा चमचा तेल टाकलं आहे. तर त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि 1 चमचा आपला लाल तिखट आणि आपला घरगुती जो मसाला असतो ना तोच टाकलाय, बाकी काही टाकलेलं नाही आहे. तर याच्यातच ही भाजी खूप छान होते, एवढी अप्रतिम होते ना. तर मस्त अशी आता याला उकळी आलेली आहे आणि आवडीप्रमाणे तुम्ही किंवा गरजेपुरतंच पाणी याच्यामध्ये टाका, कारण जास्त पाणी टाकू नका, परत ही भाजी सुकीच होते, जास्त पातळ होत नाही आहे, कारण जी चवळी आहे ना ते पाणी शोषून घेते बघा. आता छान अशी मस्त तयार झालेली आहे आणि एका बाजूला दूध तापत होतं आणि इथं कार्तिक उठलेला आहे बघा सकाळी सकाळी आणि त्याच्या पप्पांच्या कुशीत तो लोळतोय बघा. तर त्याचं चाललंय प्रेम करून घ्यायचं. तर मस्त अशी माया वगैरे करतात पप्पा त्याचे.
Good morning.
Good morning.
तर मिस्टरांचा टिफिन वगैरे झालं तयार झालेला आहे माझा. इथं मग छान अशी चवळीची भाजी, गरम गरम चपाती आणि सॅलड म्हणून मी काकडी दिलेली आहे. रोज काही ना काहीतरी देते, टोमॅटो किंवा कांदा, काकडी असं काही ना काहीतरी असतं रोजच, तर बरं पडतं असं खायला. तर तयार झालेला आहे माझा टिफिन. तर कार्तिक इथं नाश्ता करतोय आमचा.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
तर चला सायंकाळचे 6:15 वाजलेत आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर आज छान अशी मस्त pavbhaji बनवणार आहे. तर कार्तिकची आमच्या डिमांड आहे pavbhaji बनवण्याची, तर <clears throat> आता pavbhaji बनवणार आहे. त्यासाठी मी जे काही साहित्य लागतं आहे ते काढलेलं आहे. आणि इथं आहे ना पावभाजीसाठी मी टोमॅटो छान असे लाल कलरचे लाल बुंद असे टोमॅटो घेतलेत, फ्लावर घेतला आहे, बीट घेतलं आहे बघा, छान असं बीट घेतलं आहे, कलर छान येतो पावभाजीला आपल्या. त्याचबरोबर बटाटे, फ्लावर, शिमला मिर्च कट करून घेतले, गाजर घेतले थोडंसं. तर आता ह्या सगळ्या भाज्या आहे ना कट करून घेते. तर आता कार्तिकचा काय खेळ चाललाय पहा तुम्ही. काय करतोय कार्तिक?
डीजे.
हां,
डीजे.
कसला डीजे?
आपण वाजवतो बाहेर.
तू बनवलंय?
हां.
बघू. पहा आमच्या कार्तिकचा हा डीजे आहे बघा, काय छान बनवलंय.
चालवून दाखव ना कार्तिक.
सांग काय ऐकत नाही.
आता कार्तिकचा डीजे कसा पळतोय पहा तुम्ही आता. अरे वा, हो पडलं पडलं, <laughs> हळूहळू पडेल. हा छान, मस्त मस्त मस्त. तर असं काहीतरी खेळत राहतो बघा तो. आज त्याची दुपारी शाळा सुटली, 1:30 वाजता शाळा सुटली, त्याच्यामुळं तो लवकर आला. तर मग हे बघा त्यांना हे असं काहीतरी बनवलं आहे. हे अशी चटई टाकतो खाली आणि खेळत बसतो एकटाच. तर आता हे चालू आहे बघा त्याचं. आणि आल्यापासून मग त्याचा जो अभ्यास होता तो कंप्लीट केला त्याने आणि आता खेळायला लागलाय. तर चला आता मी पण इकडं स्वयंपाक करून घेते. कार्तिकचा खेळ चाललाय, मिस्टर अजून आले नाही. इथं ज्या काही भाज्या असतात ना त्या सगळ्या शिजून झालेल्या आहेत बघा, मस्त अशा शिजलेल्या आहेत. आणि आता स्मॅशर नाही ना, मी स्मॅश करून घेते. तर चला आता पाव भाजीच्या ज्या भाज्या असतात ना त्या छान अशा शिजलेल्या आहेत बघा. आणि चांगली छान असं स्मॅश करून घेतलंय मी स्मॅशरने. तर आता आपण आहे ना आता याला फोडणी देऊया. तर आता मी कढईमध्ये तेल गरम करायला टाकते. तर रात्रीचंच तेल आहे हे, मी भाजीसाठी घेतलेलं. तर मी इथं सुरुवातीला आलं लसूण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा घेतला इथं मी. आलं लसणाची पेस्ट आणि कांदा छान असा परतून घेतला बघा. आता परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे, मिक्सरमध्ये बारीक केला. तर टोमॅटो लाल असल्यामुळे आहे ना कलर पण छान आलेला आहे बघा. आता याला आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर बघा याला कलर असा मस्त आलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आहे ना मी गरम मसाला आणि थोडीशी लाल पावडर टाकलेली आहे. तर माझा काळा मसाला आणि लाल मिरची पावडर आहे ना ती मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स झालेली. थोडा माझा डबा वाकडा झालेला त्याच्यामुळं ते मिक्स झालेलं, पण तरीसुद्धा कलर खूप छान आलेला आहे. आणि आता मी pavbhaji मसाला टाकलेला आहे, चवीपुरता pavbhaji मसाला टाका. तरी आता इथं मी 1-1.5 चमचा टाकलेला आहे. pavbhaji मसाल्यामुळं चव छान येते. आणि याच्यामध्ये आहे ना मी कोथिंबीर टाकली, म्हणजे फोडणीला जर कोथिंबीर टाकली ना, परतली ना तर भाजी खूप छान होते असं म्हणतात, म्हणून मीही आता फोडणीलाच कोथिंबीर वापरते. तर आता याच्यामध्ये स्मॅश केलेल्या सगळ्या ज्या भाज्या होत्या ना त्या मी टाकलेल्या आहेत बघा. आणि बीटामुळे ना कलर खूप छान येतो आपल्या पावभाजीला. तर घट्ट आहे, मी थोडीफार याच्यामध्ये पाणी टाकलं आणि शिजवून घेतली. तर आता मस्त शिजलेली आहे बघा. आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, खडा मीठच वापरलं मी, खडा मीठच वापरते पातळ भाज्यांना.
काठीच निघते मग बाहेर.
आणि छान अशी शिजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी तूप टाकलं.
चुकलं कोण? गणित मला माहिती ना माझं पक्क आहे.
तर बटर नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळं मी तूप टाकलं.
अरे काय असं गुळू गुळू
तर तुपानेसुद्धा खूप छान होती पावभाजी आणि घरचं तूप आहे त्याच्यामुळं मी तूप टाकलं एक चमचाभर. तर मस्त असा कलर आलेला आहे बघा पावभाजीला. आणि पावभाजीमध्ये ना बीट आणि टोमॅटो लालसर असे वापरले ना खूप छान होतात.
लिंबू नको ना,
तूप नाही टाकलं.
टाकलंय तूप. आणि कशी झाली ते सांगा. बाळा खा ना तू पण.
नाही बघ. मला नाही.
बघा कशी झाली.
एकच नंबर.
एवढी भारी झाली ना पावभाजी, खूप म्हणजे खूप टेस्टी झाली आणि अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा भारी, एवढी छान झाली पावभाजी आजची. आणि तिला कलर सुद्धा खूप छान झालेला आहे, पण मी थोडीशी पातळ धरली आहे, पण तरी सुद्धा खूप म्हणजे खूप छान झाली पावभाजी. आता उद्या सकाळची शाळा आहे कार्तिकची आमच्या, आणि ते त्याला आहे ना सकाळी मी पाव मसाला कप बनवून देणार, त्याला खूप आवडतो पाव मसाला. तर आता ही पावभाजी त्याच्यासाठी उद्या. आवडली ना कार्तिक तुला?
खूप आवडली.
खरंच छान झाली आजची पावभाजी. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते आणि सगळ्यांनी पावभाजी खायला या.